नमस्कार, तुम्ही पाहत आहात समय क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. या अगोदरचा मी व्हिडिओ बनवला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तीन नातू, आणि या व्हिडिओला आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिलात आणि त्याच दरम्यान माझ्या यूट्यूब चॅनल समय क्रांती या यूट्यूब चॅनलला आपण मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब देखील केले. आपला सर्वांना धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार मानून आज देखील मी माननीय प्रकाश आंबेडकर, माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची जी संघर्ष कहाणी आहे, संघर्ष गाथा आहे आणि त्यांच्या विद्यार्थी दशेपासून ते आतापर्यंतच्या राजकीय जीवनाच्या संदर्भामध्ये ज्या माहितीप्रमाणे मी आपणाशी थोडक्यात त्यांच्या संदर्भामध्ये बोलणार आहे, तर कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. प्रकाश आंबेडकर यांचा जन्म मुंबई येथे या ठिकाणी 10 मे 1954 रोजी प्रकाश आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. आणि प्रकाश आंबेडकर यांचे पिताजी म्हणजे प्रकाश आंबेडकर यांचे वडील भैयासाहेब आंबेडकर यांचे 17 सप्टेंबर 1977 सालामध्ये निधन झालेलं आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब हे 22-23 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झाले, भैयासाहेब आंबेडकरांचे. आणि म्हणजेच खरं म्हणजे त्यांच्या कॉलेजचे जीवन असेल आणि त्या सर्व त्यांच्या जीवनाच्या वाटचालीमध्ये त्यांच्या मातोश्री मीराताई आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं या भावनांचं म्हणजे प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर, अशोक आंबेडकर आणि त्यांची बहीण आहे एक रमाई म्हणून, या मुलांचं संगोपन खऱ्या अर्थाने केलं असेल ते मीराताई आंबेडकर यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं शिक्षण आणि त्यांच्यावर जे संस्कार आहेत या सगळ्या गोष्टीचं श्रेय खरं म्हणजे मीराताई आंबेडकर यांना दिलं पाहिजे. कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थिती यासाठी मी म्हणतो की भैयासाहेब यांच्या निधनाच्या नंतर त्यांच्यावर आलेली जबाबदारी या मुलांचं शिक्षण करणे, मुलांना मोठे करणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारी जी संस्था होती भारतीय बौद्ध महासभा, त्या भारतीय बौद्ध महासभेचं कामकाज पाहणे आणि त्या दरम्यान असणाऱ्या वेगवेगळ्या जी त्यांच्या कौटुंबिक परिस्थिती होती त्या कौटुंबिक परिस्थितीला सामोरं जाऊन त्यांनी या मुलांचं सांभाळ केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या सर्व वातावरणाचा परिणाम म्हणून की काय माननीय प्रकाश आंबेडकर हे सातत्याने आपल्याला त्यांच्या भूमिका ज्या दिसतात, ते जे वेगवेगळ्या नेत्यांच्या संदर्भात बोलतात त्या संदर्भात त्यामधूनच ती गोष्ट घडली असावी असे वाटते. कारण की या ठिकाणी भैयासाहेबांच्या नंतर जे भारतीय बौद्ध महासभा ही जी संस्था आहे त्या संस्थेचे अध्यक्षपद मीराताई आंबेडकर यांच्याकडे आलं होतं आणि त्या दरम्यान देखील या भारतीय बौद्ध महासभेच्या संदर्भात देखील कोर्ट कचेऱ्या चालू होत्या. आणि दुर्दैवाची गोष्ट असं आहे की म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतणे म्हणजे मुकुंदराज आंबेडकर यांचा मुलगा अशोक आंबेडकर, जे अशोक आंबेडकर आहेत त्या अशोक आंबेडकरांचा आत्ता जो मुलगा आहे राजरत्न आंबेडकर, ते देखील सध्या राजकारण आपल्याला समाज माध्यमातून आणि त्यांच्या पद्धतीने ते काम करतात. तर ते अशोक आंबेडकर आणि मीराताई आंबेडकर यांच्या कोर्ट कचेऱ्या चालू होत्या. भारतीय बौद्ध महासभेच्याबद्दल ताबा कोणाचा, म्हणजे प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या कुटुंबाला बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थांमध्ये प्रतिनिधित्व नव्हतं. तसंच भारतीय बौद्ध महासभेला देखील मीराताई आंबेडकरांच्या अध्यक्षाला डावलून अशोक आंबेडकर यांनी त्यावेळेला दावा केला होता, भारतीय बौद्ध सभा माझ्याकडे आहे आणि जो जुना ट्रस्ट होता त्या भारतीय बौद्ध महासभे बाबासाहेबांनी स्थापन केलेला जो ट्रस्ट होता त्या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेला मीराताई आंबेडकरला विरोध केला होता आणि त्याप्रमाणे कोर्ट कचेऱ्या चालल्या होत्या. आणि आणि म्हणून त्या कालखंडामध्ये अशोक आंबेडकर यांना मदत करणारे होते रामदास आठवले. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सातत्याने रामदास आठवल्यांच्याबद्दल राग व्यक्त करणारे प्रकाश आंबेडकर ते एक कारण असावं, कारण त्या काळामध्ये मीराताई आंबेडकर यांच्या पाठीमागं उभं न राहता रामदास आठवले हे अशोक आंबेडकर म्हणजे हे राजरत्न आंबेडकर आहेत त्यांच्या वडिलांच्या पाठीमागे उभे राहिले होते आणि कोर्ट कचेऱ्यामध्ये ते त्यांना मदत करत होते. अशा प्रकारची त्यावेळचं परिस्थिती होती आणि म्हणूनच रामदास आठवल्यांचा माननीय प्रकाश आंबेडकर सातत्याने राग राग करतात असंही आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. तर अशा पद्धतीने पुढे परंतु एक संपूर्ण बौद्ध समाज हा मीराताई आंबेडकर यांच्याच पाठीमागे उभा राहिलेला आहे. आणि आत्ताही भारतीय बौद्ध महासभा ही मीराताई आंबेडकरांचीच कोर्ट कचेऱ्यामध्ये काही निकाल लागू, परंतु साऱ्या भारतीय बौद्ध समाजाचं नेतृत्व म्हणजे मीराताई आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील भारतीय बौद्ध समाज आहे हे बाकी लोक मानतात. आणि म्हणून अशा पद्धतीचं त्यांचं शिक्षण झालं आणि पुढे मग त्यांचं ते एका सेंट स्टेनिलॉस हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. इंग्रजी मीडियममध्ये शिक्षण झाले आणि पुढे सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्यांचं कॉलेज झाले आणि सिद्धार्थ कॉलेजमध्ये असणाऱ्या लॉ कॉलेजमध्ये त्यांनी पदवी म्हणजे कायद्याची पदवी घेतली. ते वकील झाले आणि वकील झाल्याच्यानंतर म्हणजे सिद्धार्थ कॉलेजमध्ये माननीय प्रकाश आंबेडकरांचं शिक्षण झालं आणि तिथे ते वकील झाले. आणि त्याच दरम्यान विद्यार्थी दशेपासूनच त्यावेळेला भारतीय बौद्ध महासभेचे त्या काळचे जे मीराताई आंबेडकरांना पाठिंबा देणारे जे भैयासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते होते, त्यांच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर यांना वेगवेगळ्या स्टेजवर त्यावेळचे कार्यकर्ते म्हणजे ते मोहिते असतील, लोखंडे असतील किंवा त्यावेळेला विशेषतः NG Meshram म्हणून होते, ते भारतीय बौद्ध महासभेचे सेक्रेटरी होते आणि प्राध्यापक होते. त्यांचं देखील फार मोठं योगदान की असायचं की प्रकाश आंबेडकर यांना वेगवेगळ्या माध्यमातून ते समाजापुढे आणत असेल. भारतीय बौद्ध महासभेच्या स्टेजवर प्रकाश आंबेडकरांची त्यावेळेला भाषणं होत असत आणि ते भाषणं ऐकण्यासाठी, प्रकाश आंबेडकरांना पाहण्यासाठी, बाबासाहेबांचा नातू कसा आहे ते पाहण्यासाठी लोक जमत असत. तर अशा पद्धतीने त्यावेळेला दलित पॅन्थर एक मोठी संघटना त्या उदयाला आली होती आणि दलित पॅन्थरचे नेते आणि प्रकाश आंबेडकर यांचं फार शक्य नव्हतं, परंतु तरी देखील दलित पॅन्थरमधील भाई संगारे असतील, जवी पवार साहेब असतील, राजा ढाले असतील, हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कारणाच्या निमित्ताने प्रकाश आंबेडकर साहेबांना व्यासपीठावर घेऊन येत असत आणि जनतेमध्ये त्यांना आणत असत आणि अशा पद्धतीचं वातावरण त्यावेळेला होतं. आणि असं करत असताना प्रकाश आंबेडकरांनी कठोर अभ्यास करून आणि संपूर्ण समाजाचा अभ्यास करून आणि तत्कालीन रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यांच्या संदर्भामध्ये जनतेसमोर खऱ्या अर्थाने प्रश्न मांडून त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आणि त्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना खरं म्हणजे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की जरी नेता हा स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या अभ्यासाने आणि स्वतःच्या हिमतीने तो जरी मोठा होत असतो, तर परंतु त्या त्या काळामध्ये त्या त्या वेळेला त्यांच्याबरोबर असणारे जे कार्यकर्ते असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील, हे देखील त्या नेत्याला पाठिंबा देतात, त्या नेत्याचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात आणि समाज माध्यम असेल त्या सगळ्याचा परिणाम म्हणून तो नेता मोठा होतो. तर आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून ते जरी लोकांच्या समोर येत असले तरी पण त्यांनी एक मोठं आंदोलन केलं, सम्यक आंदोलन म्हणून जे आंदोलन केलं. आता ते मला नाव निश्चित सांगता येणार नाही, जुन्या जाणकार नेत्यांनी ते नेमकं त्या आंदोलनाचं नाव सांगावं, परंतु एक सम्यक आंदोलन म्हणून त्यांनी उभं केलं होतं आणि त्या माध्यमातून पहिला प्रोग्राम त्यांनी घेतला होता अगदी तरुण वयामध्ये की नाशिकमधून लाँग मार्च त्यांनी काढला होता मुंबईपर्यंत, नाशिक ते चैत्यभूमीपर्यंत त्यांनी लाँग मार्च काढला होता. आणि त्या नाशिकमध्ये कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या पत्नी गीताबाई गायकवाड यांच्या वतीने आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी एक लाँग मार्च काढला होता नाशिक ते चैत्यभूमी, दादर, मुंबई. आणि त्यापासून प्रकाश आंबेडकर हे राजकारणामध्ये आणि विशेषतः समाज माध्यमामध्ये समाजामध्ये दिसू लागले. आणि मग त्याच्यानंतर एक राजकारणाचा संपूर्ण अभ्यास करून आणि मग त्याच्यानंतर त्यांनी भारतीय म्हणजे भारिप बहुजन महासंघ या नावाची राजकीय संघटना त्यांनी राजकीय पक्ष स्थापन केला, भारिप बहुजन महासंघ. आणि त्यावेळेला मी मागच्या म्हटल्याप्रमाणे नाशिकवरून जो लाँग मार्च काढला होता त्यावेळेला त्यांच्या समवेत होते अविनाश म्हातेकर, साहित्यिक अर्जुन डांगळे, जयदेव गायकवाड असे नामांकित लोक, चंद्रकांत हांडोरे किंवा मग दया पॅन्थर नेते पवारसाहेब, जवी पवार, राजा ढाले अशी मंडळी ही त्यांच्याबरोबर होती. आणि विशेषतः अर्जुन डांगळे, अविनाश म्हातेकर, जयदेव गायकवाड, चंद्रकांत हांडोरे यांचा मोठा पुढाकार होता त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांच्या चळवळीमध्ये. ते मोठ्या हिरिरीने भाग घेत होते. आणि मग पुढे तो मार्च झाल्याच्यानंतर प्रकाश आंबेडकरांच्या वतीने त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेचा पहिला नगरसेवक निवडून आला होता चंद्रकांत हांडोरे यांच्या रूपाने. तर प्रकाश आंबेडकरांना सुरुवातीच्या काळामध्ये अर्जुन डांगळे असतील आणि अविनाश म्हातेकर असतील, चंद्रकांत हांडोरे असतील, जयदेव गायकवाड असतील आणि मग पुढे राजा ढाले, जवी पवार हे त्यांचे खूप मोठे समर्थक मानले जातात. तर अशा पद्धतीने या मंडळींचं देखील प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्व पुढं आणण्यासाठी थोडासा हातभार आहे हे आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि मग पुढे भारिप भारिप बहुजन महासंघ हा जो एक जातीय रिपब्लिकन पक्ष होता तो बहुजातीय आणि संपूर्ण ओबीसी समाज आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन भारिप बहुजन हा संघटना ही हा पक्ष काढला. आणि अकोला पॅटर्न म्हणून त्यावेळेला प्रसिद्ध झालं की आजही अनेक 25 वर्षापासून अकोला जिल्हा परिषद ही प्रकाश आंबेडकरांकडे आहे. आणि भारिप बहुजन महासंघाच्या वतीने पहिला आमदार त्यांनी निवडून आणला मराठवाड्यामधून, जो आदिवासी समाजाचा जो भीमराव धोंड म्हणून नावाचा आमदार होता, तो नंतर काँग्रेसमध्ये गेला तो माणूस, परंतु पहिला आमदार निवडून आणला प्रकाश आंबेडकरांनी कंधार या मतदारसंघामधून. आणि त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांचं नाव बाकी गाजू लागलं, त्यांचं नाव मोठं होऊ लागलं. आणि मग पुढे भारिप बहुजन महासंघाच्या वतीने पुढे एक आमदार निवडून तिथे आले अकोल्यामधून, बाळापूर मतदारसंघातून. आणि मग परत दुसऱ्या विधानसभेमध्ये 2 आमदार आले आणि नंतर 3 आमदार आले आणि काय काळ ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळात देखील ते सहभागी झाले होते. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामधील रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या रामदास आठवलेंना बाकी स्वतःच्या आमदार रिपब्लिकन पक्षाच्या वतीने निवडून आणता आला नाही, परंतु या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांच्या बाकी प्रत्यक्ष आमदार त्यांनी निवडून आणलेले आहेत. ही परिस्थिती आपण लक्षात घ्या. आणि विशेषतः पुढे पुढे मग नंतर अकोला मतदारसंघामध्ये ते 2 वेळाला खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि व्ही. पी. सिंगांची बरोबर त्यांची चांगली मैत्री होती. आणि व्ही. पी. सिंगांच्या ज्यावेळा व्ही. पी. सिंग हे भारताचे पंतप्रधान होते त्यावेळेला राज्यसभेवर देखील 6 वर्षासाठी प्रकाश आंबेडकरांची नियुक्ती झाली होती. म्हणजे लोकसभेमध्ये 2 वेळा निवडून आले आहेत प्रकाश आंबेडकर अकोला मतदारसंघातून आणि राज्यसभेमध्ये 6 वर्ष खासदार म्हणून ते दिल्लीमध्ये होते आणि त्या काळामध्ये त्यांची भाषणं बाकी खूप गाजलेली आहेत. तर अशा पद्धतीने एक राजकीय नेता तर आहेच, परंतु ते एक वकील आहेत आणि ते शेतीतज्ञ आहेत. विशेष नाही म्हणजे 25-30 वर्षापूर्वी त्यांनी हे ऊस उत्पादक आणि ऊसाचे मळे आणि जे मोठे मोठे बागायतदार आहेत त्या संदर्भामध्ये आणि या ऊसाच्या क्षेत्राला लागणारं पाणी, प्रचंड पाण्याचा वापर होतो आणि या प्रचंड पाण्याच्या वापरामुळे जमिनीचा कस खराब होत चालला आहे, जमिनी खराब होत चाललेल्या आहे आणि जिकडे तिकडे त्यावेळेला बोरिंग मारली जात होते गावागावामध्ये आणि जमिनीमध्ये असणाऱ्या पाण्याचा प्रचंड प्रमाणात उपसा होत होता आणि त्यामुळे भूगर्भामधलं पाणी नाहीसं होत चाललेलं आहे, जमिनी ओसर होण्याची शक्यता आहे आणि अधिक पाण्यामुळे ऊस क्षेत्र वाढल्यामुळे जमिनी खराब होत आहेत. अशा पद्धतीचा त्यांनी एका मोठ्या मराठी वर्तमानपत्रामध्ये लेख लिहिला होता आणि ऊसाच्या संदर्भामध्ये, शेतीच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांचं त्यावेळेस मत मांडलं होतं आणि अत्यंत त्या वेळेला त्या लेखावर चर्चा झाली. नंतर मग पुढे सरकारने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोर काढण्यासाठी बंधनं घातली, काही नियम घातले. तर अशा पद्धतीने शेतीच्या संदर्भात देखील एक प्रचंड अभ्यास असणारा नेता म्हणजे प्रकाश आंबेडकर आहेत. ते तर वकील आहेत, शेतीतज्ञ आहेत, अहो ते संरक्षण तज्ञ देखील आहेत. भारत पाकिस्तानच्या संदर्भात असेल, परराष्ट्रनीतीच्या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास आहे, त्या संदर्भात देखील त्यांचा एक लेख प्रकाशित झाला होता. एवढंच नाही तर लेखक देखील आहेत. प्रकाश आंबेडकरांनी अनेक 2-3 पुस्तकं लिहिले, 2-4 पुस्तकं लिहिले आहेत. त्यातल्या त्यात प्रकाश आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं आंबेडकरी चळवळ संपली आहे अशा पद्धतीचं प्रकाश आंबेडकरांनी जो पुस्तक लिहिलं होतं त्या पुस्तकावर बरीच त्या काळामध्ये चर्चा झाली होती. म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब हे लेखक देखील आहेत आणि एक संघर्षपूर्ण जीवन करत असताना ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात. म्हणजे ते शेतीतज्ञ आहेत, ते कायदातज्ञ आहेत, ते संरक्षण तज्ञ आहेत आणि ते लेखक देखील आहेत आणि स्वाभिमानी नेता असल्यामुळे ते कुणाही बरोबर तडजोड करत नाहीत. जर प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर सत्ताधारी पक्षाबरोबर जर तडजोड केली असती तर ते केंद्रात कॅबिनेट मंत्री असते. रामदास आठवले आता भाजपच्या वतीने केंद्रामध्ये मंत्री आहेत, पण त्यांना तिळभरच फक्त त्यांच्याकडं सत्ता आहे आणि त्यांना फार मोठे अधिकार नाहीत. परंतु प्रकाश आंबेडकर जर भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेसबरोबर त्यांनी जर तडजोड केली असती तर त्यांना एक फार मोठं महत्त्वाचं कॅबिनेट मंत्रिपद मिळालं असतं आणि सगळ्या गोष्टी त्यांना त्यांच्या पुढे सरकारने ठेवल्या असत्या. परंतु एक स्वाभिमानी नेता असल्यामुळे ते बाकी कुठलीही राजकीय तडजोड करत नाहीत आणि अकेला नेता, स्वाभिमानी नेता म्हणून त्यांची ही वाटचाल चालत असते. तर भारिप बहुजन संघाच्या नंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडी जो पक्ष काढला त्या वंचित बहुजन आघाडीला देखील लक्ष्मण मानेसारखे साहित्यिक किंवा मोठे मोठे अनेक मंडळी, बीजी कोळसे पाटील सारखे अनेक मंडळी त्या सामील झाले होते. कालांतराने सगळी मंडळी त्यांना सोडून जातात, ती का सोडून जातात काय वगैरे ह्या गोष्ट वेगळी आहे, त्याच्यावर एक स्वतंत्र मोठी चर्चा होऊ शकते. परंतु अनेक मातब्बर मंडळी बाकी वंचित बहुजन महाआघाडीमध्ये सामील झाले होते आणि वंचित बहुजन महाआघाडीच्या वतीने लोकसभा निवडणुकीमध्ये एक प्रचंड यश प्रकाश आंबेडकर यांना मिळालं होतं. आणि आता देखील वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ते नगरपालिका निवडणुका लढवत आहेत आणि या नगरपालिका निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना यश मिळेल अशा पद्धतीचं वातावरण बाकी महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. तेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अनेक आपल्याला एक छोट्या व्हिडिओमध्ये जे बोलता येणार नाही, परंतु ते फार मोठी व्यक्ती आणि त्यांच्या संदर्भात बोलणं म्हणजे एक धाडसाचं काम आहे. तर देखील मला जे मी प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भामध्ये थोडीफार माहिती मला जी आहे ती मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीने एक त्यांचं नेतृत्व पुढं आलं रिडलच्या संदर्भामध्ये, जे 1985 सालामध्ये महाराष्ट्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथांची जी बाबासाहेबांचे ग्रंथ जे महाराष्ट्र शासनाने छापणार होतं त्यामध्ये असणाऱ्या प्रकरण म्हणजे रामायणातील कोडे, हे जे बाबासाहेबांनी लिहिलेलं रामाच्या संदर्भात लिहिलेलं जे प्रकरण आहे ते प्रकरण सरकारने काढलं होतं आणि त्यावेळेला एक मोठं आंदोलन उभं राहिलं होतं, प्रचंड मोर्चा झाला होता मुंबईमध्ये. आणि त्यावेळेला देखील तरुण प्रकाश आंबेडकर हे नेतृत्व पुढं आलं रिडलच्या माध्यमातून आणि तेव्हापासून प्रकाश आंबेडकर यांचं नेतृत्व हे सिद्ध झालेलं आहे आणि अनेक जाती धर्मांना घेऊन ते त्यांचं राजकारण करत असतात. तर अशा पद्धतीचे एक अनेक बहुविध असा व्यक्तिमत्व आणि संघर्ष योद्धा म्हणून प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या जे पुढारी आहेत त्यांच्यामध्ये एक विद्वान आणि एक अभ्यासू नेता म्हणून देखील प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांनी अनेक प्रकारचे आंदोलन त्यांनी केलेले आहेत आणि अशा पद्धतीचं एक वचक असणारा आणि संपूर्ण आदराचं स्थान असणारा नेता आहे ते म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेब. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपण जसं माझ्या या मागच्या व्हिडिओला देखील आपण एक पाठिंबा दिला, तसाच आता या व्हिडिओला देखील आपण पाठिंबा द्या. आणि आपण जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या या व्हिडिओ माझ्या समीक्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. अशा पद्धतीचं फार मोठं कार्य असणारा नेता म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या जीवनावर बोलणं म्हणजे हे खूप त्याला म्हणजे वेळ पाहिजे, परंतु वेळेच्या भानाच्या अभावी मी थोडक्यात माहिती आपल्याला सांगितलेलं आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला प्रकाश आंबेडकर कसे कसे भावतात हे तुम्ही माझ्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये निश्चित लिहा. आणि अशा पद्धतीचे एक योगदान असणारा नेता, समाजाच्या प्रती योगदान, समाजाच्या प्रती आणि एक योग्य भूमिका घेणारा नेता. आणि तात्काळ क्षणामध्ये त्यांच्या भूमिका बऱ्याच लोकांना आवडत नाहीत, पण पुढे जर अनेक दिवसाच्या नंतर त्यांचंच म्हणणं खरं असतं, हे बाकी अनेकदा सिद्ध झालेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीचं एक मोठं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं आहे प्रकाश आंबेडकर यांच्या रूपाने आणि लाखो लोक आता त्यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा पक्ष वाढत आहे. तेव्हा येत्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी ही मोठी झेप घेईल असं वाटतं. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया हा व्हिडिओ आपण इतरांना देखील पाठवा आणि माझ्या पहिल्यांदाच आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या समीक्रांती यूट्यूब चॅनल या चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.